माळेगावची आता एकोणतीस ते एकोणतीस डिसेंबर ते चार जानेवारी पर्यंत संपन्न होणार आहे तर माळेगाव यात्रेसाठी काय विशेष गाड्यांचं नियोजन केलेलं आहे आगाराकडून हा दक्षिण भारतातील सर्वात मोठी असणारी श्रीक्षेत्र खंडोबा देवस्थान माळेगाव येथील यात्रेच्या अनुषंगाने आमचे नांदेड जिल्ह्याचे विभाग नियंत्रक माननीय चंद्रकांतजी वराजकर साहेब तसेच विभागीय वाहतूक अधिकारी श्री कमलेश भापी साहेब यांच्या पूर्ण बसेसचं नियोजन असून या दीडशे बसेसद्वारे भाविकांची जास्तीत जास्त नियान करून भाविकांना या माळेगाव यात्रेचा अनुभव देण्याचा प्रयत्न राहील दृष्टीने कंदार आगार्तर्गत ही यात्रा चालवण्यात येते त्या दृष्टीने आपण कंधार आगारातून पस्तीस बसेसद्वारे ज्यादा वाहतूक करणार आहोत त्यासाठी आपण लोहा बस स्थानकावरून एकशे कंधार बसस्थानक तसेच कंधार शहरातील स्मशानभूमीजवळ असणाऱ्या यात्रा शेडवरून ही प्रवाशांची वाहतूक ही घोडच ते माळे माळाकोळी या मार्गाने माळेगावकरिता करणार आहोत सर गेल्या वर्षीचं नेमका फेऱ्या किती किंवा किती प्रवाशांनी हे केलं आणि आगाराला किती उत्पन्न झालं आणि यावर्षीचं काय टार्गेट आहे का गेल्या वर्षी कंदार आगाराने पस्तीस बसेसच्या मार्फत चौऱ्याहत्तर हजार बत्तीस किलोमीटरची वाहतूक केलेली असून त्या पस्तीस बसेसनी पंधराशे सहा ह्या फेऱ्या मारलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला नेट उत्पन्न आलेलं आहे पण पंचवीस लाख चाळीस हजार पाचशे अकरा रुपयांचे हे नेट उत्पन्न येऊन सवलत ज्या की आपण विविध प्रकारच्या सवलती देतो महिला आत्मसन्मान योजना तसेच ज्येष्ठ अमृत यांच्यासाठी असणारी योजना त्याद्वारे आपल्याला छेचाळीस लाख बावीस हजार एकशे सदुसष्ट रुपयांचं उत्पन्न आलेलं आहे आणि आपण सर्व मिळून त्र्याण्णव हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी प्रवाशांची गेल्या वर्षी वाहतूक केलेली आहे सर कंदार शहरामध्ये स्मशानभूमीकडून घोडज रोडकडून माळेगावला बसेस जातात तर तिथं खूप गर्दी असते काही अपघात होणे किंवा काही वेगळ्या घटना घडू नये त्यासाठी तिथं काय नियोजन केलेलं आहे पोलिसांचा बंदोबस्त वगैरे केलेला आहे का तिथं हां पोलिसांचा बंदोबस्तासाठी आपण पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं असते आणि आपला तिथं एक स्पेशल शेड असतो स्मशानभूमीच्या तिथे आणि आपली जी म्हणजे चालक वाहक आहेत यांना सुरक्षित प्रवास प्रवासी नियान करण्याच्या सुरक्षित वाहन चालवण्याच्या सूचना वेळोवेळी देण्यात येतात तसेच आपले एखादे वाहन मार्गस्थ बिघाड झाले तर त्यासाठी आपला एक मार्गस्थ बिघड अटेंड करणारी टीम कार्यरत यावेळेस ठेवण्यात आलेली आहे सर आमदार साहेबांची बैठक सुद्धा विशेष झाली माळेगाव येथे आणि परवा खासदार साहेबांची लातूर आणि नांदेडचे खासदार यांची सुद्धा एक आढावा बैठक झाली तर या सगळ्या आढावा बैठकीमध्ये तुम्हाला काय सूचना करण्यात आल्या काय विशेष यावर्षी त्यांनी जास्त सुविधा देऊ भर देऊ असं त्यांनी सांगितलं तर त्यात तुम्हाला काय सूचना पोहोचल्या काय हो सदरील दोन्ही बैठकां आढावा बैठकांच्या अनुषंगाने आणि विभाग नियंत्रक साहेब स्वतः यांनी आमदार साहेबांच्या आढावा बैठकीमध्ये जर सांगितलं आणि आमदार साहेबांनी जसं आपल्याला बसेसची संख्या वाढवण्याचा विचार करण्याबाबत सांगितलं त्या दृष्टीने विभागाकडून जास्तीत जास्त जास्ती बसेस कशा आपल्याला उपलब्ध होतील आणि जास्तीत जास्त या आगारातून अजून कशी प्रवाशांची सेवा सुविधा पुरवण्यात येईल याकडे आपला प्रयत्न राहील तरी मी अभय भीमराव वाडवे आगार व्यवस्थापक कंधार आगार तर माझ्यातर्फे आणि आमच्या विभागीय कार्यालयातील विभाग नियंत्रक माननीय या चंद्रकांतजी वरसकर साहेब यांच्या वतीने सर्व प्रवाशांना फक्त राप बसनेच प्रवास कर सुरक्षित प्रवास करण्यासंदर्भात आवाहन करतो आणि महामंडळाच्या ज्या काही स सोयी सवलती आहेत त्याचा लाभ घेण्याचे आवाहन करतो आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांनी महामंडळाच्या बसनेच प्रवास करावा असेही आवाहन कर।